Amravati शहरात पोलिसांचा नागरिकांसाठी मोठा दिलासा. चोरी गेलेले 171 मोबाईल तब्बल 26,30,000 रुपयांच्या किमतीचे सायबर पोलिसांच्या मदतीने शोधून मूळ मालकांना परत दिले. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या हस्ते शेकडो नागरिकांना मोबाईल परत दिले गेले, तर नागरिकांनी पोलिसांचे मनःपूर्वक आभार मानले.
मधुकर शंकरराव वैद्य, जेल क्वार्टर, Amravati. कॅबमधून माझा मोबाईल चोरीला गेला होता 27/11/2024. तर आता मला दिवाळीनिमित्त आता माझा मोबाईल नंबर CP साहेब, श्रीमान श्री CP साहेब यांच्याकडून परत मिळाला. आम्ही त्यांचे आभार मानतो की आमचा मोबाईल आम्हाला परत मिळाले. मला माझ्या नातीने मोबाईल घेऊन दिला होता 15,000चा. आनंद झाला.
सायबर जनजागृती अभियानाच्या अंतर्गत पोलीस आयुक्तांनी नागरिकांना ऑनलाईन फसवणूक, सोशल मीडियावरील धोके आणि महिला बालकांविरुद्ध अपराधांपासून सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये विविध पोलीस स्टेशनला जे मोबाईल चोरीला गेले होते अथवा गहाळ झाले होते, असे बरेच मोबाईल जे आहेत रिकवर केलेले आहेत. सुमारे 171 मोबाईल आमच्या सायबरच्या टीमने आणि काही पोलीस स्टेशनने रिकवर केले, ज्याची किंमत जवळपास 26 लाखाच्या वर आहे. ते मोबाईल परत करण्यासाठी आम्ही आज सगळे मोबाईलचे जे ओनर्स आहेत त्यांना आज आम्ही बोलवलं होतं आणि त्यांना ते मोबाईल आम्ही आज परत केलेले आहे.